नमाज पडायला जात असताना नागरिकाचा अपघाती मृत्यू. नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आपलं सहर्ष स्वागत. पाहूया एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. फारुख बशीर शेख वय वर्ष पासष्ट, पूर्वी डहाणू शिपाई मोहल्ला येथे राहणाऱ्या सध्या नानी दमन खारीवडा या व्यक्तीचा सायंकाळी नमाज पडायला जात असताना वाहनाची जोरदार धडक लागून मृत्यू झाला आहे. फारुख बशीर शेख हे संध्याकाळची असरची नमाज पडायला जात असताना लाल रंगाची ब्रेजा गाडी क्रमांक जी जे पंधरा सी जी छत्तीस ऐंशी या गाडीने जोरदार ठ धडक दिली. संबंधित गाडीने सर्वप्रथम तीन ते चार दुचाकींना धडक दिली. रेक्स घालून सलूनच्या समोर हा अपघात झालेला आहे. फारुखभाई यांचे घटनास्थळी निधन झाले आणि या घटनेची माहिती समजताच बऱ्याच जणांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु जागीच मृत्यू झाल्याने कोणत्याही प्रकारची मदत फारुखभाई यांना वेळेत पोहोचली नाही. आणि चार वाजता नगिना मस्जिद शिपाई मोहल्ला डहाणू येथे न जनाजाची नमाज पडण्यात आली आणि यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बंधू सहभागी झाले होते. पवित्र रमजान महिन्यामध्ये नमाज अदा करायला जात असताना झालेल्या अपघाती मृत्यूमुळे समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. आरोपींची नानी दमन येथे अटक करून पुढील तपास दमन पोलीस करत आहेत. फारुखभाई यांच्या पश्चात त्यांची पत्नी, पाच मुली, एक मुलगा आणि चार भाऊ असा मोठा परिवार आहे. अचानक अपघात झाल्याने निधन झालेल्या फारुखभाई यांच्याबद्दल नागरिकांनी खूप हळहळ व्यक्त केली आहे. काळ कधी कोणाला भेटतो हे सांगू शकत नाही याचा प्रत्यय या ठिकाणी आलेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.